ladki bahin yojana आणि या योजनेच्या वितरणाला प्रचंड उशीर होत आहे हे सर्वांना माहीत आहे. बघा, आज 7 सप्टेंबर आहे, आज रविवार आहे, गणपती विसर्जन झालं, अजूनही या हप्त्याचा कुठल्याही प्रकारचा पत्ता नाही. पडताळणी किती दिवस चालणार यावर पण कोणत्याही पद्धतीची क्लॅरिटी नाही. त्यानंतर महिन्याच्या महिन्याला हप्ता देणार होते यावर कोणत्याही पद्धतीचे स्पष्टीकरण नाही. त्यानंतर नवीन फॉर्म भरून घेणार का, त्याबद्दल नवीन फॉर्म भरणे सुरू होणार का, यावर पण कोणत्याही प्रकारची क्लॅरिटी नाही. त्यानंतर जून जुलैचा पात्र ठरल्याच्या नंतर लाभ मिळणार का, कोणत्याही प्रकारचे स्पष्टीकरण नाही. आणि अशाच मध्ये आपल्याला हा हप्ता, ऑगस्टचा हप्ता जो आहे आतापर्यंत मिळायला पाहिजे होता आणि तो मिळत नाही, वेळेवर मिळत नाही. एवढी मोठी लोकप्रिय योजना असून, एवढ्या मोठ्या लाडक्या बहिणींचा या योजनेला पाठिंबा असून पण या योजनेचा ऑगस्टचा हप्ता अजूनही वितरित झाला नाही. त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडला असेल, ऑगस्टचा हप्ता थांबवण्यात आला आहे का? आणि याहीपेक्षा महत्त्वाची जी काही गोष्ट आहे ती म्हणजे काय, लाडक्या बहिणींची गरज जी आहे सरकारची संपत संपत येते आहे का? कारण की एक तर बघा, लाडक्या बहिणींच्या बाजूने बोलणाऱ्यांची संख्या कमी आहे, ही बाब लक्षात ठेवण्यासारखी आहे. आणि त्याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे वितरण हे पुढे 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 जात आहे. बाकी योजनांचे GR वगैरे येत आहेत, परंतु त्यांना मानधन पण मंजूर होत आहे. काही काही योजनांचे तर मानधन वाढत पण आहेत, हालाकी जास्त काय मानधन नाहीत वाढलेले, पण तरीही या योजनेबद्दल पण मात्र पूर्णपणे जे आहे या योजनेला दुर्लक्षित केल्याची बाब अशी दिसत आहे. कारण पडताळणीच्या नावाखाली आपण कितीही दिवस या योजनेचा वितरणाचा जो काही मुहूर्त आहे तर तो सरकार काही शोधत नाही. बघा, अजूनही GRचा पत्ता नाही. आतापर्यंत माहीत आहे पुढच्या महिन्यात GR यायचा. काही काही तर असे लोक होते, ते लाभार्थी होते का नाही मला माहिती नाही, ते म्हणायचे नाही सर 5 तारखेला वितरण होणार आहे, आम्हाला माहिती आहे 5 तारखेला वितरण होणार आहे. आता त्याच लोकांना विचारतो आहे, 5 तारीख तर होऊन गेली आहे, वितरण झालं का नाही? आता जे लोक धरून बसले आहेत की 10 तारखेपर्यंत होणार आहे, 10 तारखेपर्यंत पण वितरण होईल का, यावर अजिबात कुठल्याही प्रकारची शक्यता नाही. त्यामुळे ती तारीख तर गृहीत धरून चालणार नाही आणि आताच नाही तर पुढे काय होऊ शकतं हे समजून घेण्यासारखी बाब आहे. त्यामुळे वितरण लवकर व्हायला पाहिजे आणि ऑगस्टचा हप्ता थांबवायला नाही पाहिजे. बघा, यामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की GRचा अजूनही पत्ता नाही. पहिलं तर GR काढायला पाहिजे, GRच्या नंतर 3 दिवस तर GRमध्येच जातात काढण्यामध्ये, त्यानंतर वितरण सुरू होते. कारण की GR काढल्यानंतर किमान 2 ते 3 दिवस जे आहे वितरण होत असतं GR काढल्याच्या नंतर, कारण 1 2 3 तर दिवस पूर्ण GR काढण्यातच जातात, त्यामुळे किमान 2 ते 3 दिवस GR काढण्याच्या नंतर होतात. आणि GR निघू शकतो तो 8 ते 9 तारखेला, आणि समजा या तारखेला नाही निघाला तर आपण मग सरकारला विचारणार की नेमका तुम्हाला जे आहे या योजनेचं वितरण 2-2 महिने लांबवायचं आहे का वर्षे वर्षे लांबवायचं आहे. त्यानंतर बघा, पडताळणीच्या नावाखाली जे आहे बघा मनमान्या पद्धतीने जे आहे वितरण जे आहे त्याच्या तारखा पुढे पुढे जातात, कारण कोणीच नाही विचारणार.
तारखा पुढे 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 ढकलायच्या आणि मग पडताळणी किती दिवस चालणार? 15 दिवस चालणार का, का त्यापेक्षा अधिक चालणार? कारण की आता पडताळणी जून, जुलै, ऑगस्ट आणि आता सप्टेंबर पण संपून जाईल. 4-4 महिने जर पडताळणी चालली, एखाद्या पात्र लाभार्थीचा लाभ मग 4 महिन्याच्या नंतर मिळणार का? काहीच त्याच्यावर स्पष्टीकरण नाही. त्यामुळे आपण शांत बसून चालणार नाही. ही जी काही पडताळणीच्या नावाखाली जे काही वितरण पुढे पुढे चाललंय हे तर अजिबात कुठल्याच पद्धतीने आवडणारी बाब नाही. त्यानंतर बघा, सर्व योजनांच्या संदर्भात GR येत आहेत, असं नाही की GR कुणाचेच येत नाही. बाकी योजनांचे GR येत आहेत, त्यांना निधी मंजूर होत आहे, ते पण खूप उशिरा, पण तरी पण होत आहे त्यांना. जसं की बघा, नमोचा GR आला आहे. त्यानंतर इतर योजनांमध्ये काही योजनांमध्ये जे आहे बघा मानधन पण वाढ झालेली आहे आणि आणखी काही योजना आहेत त्यांचे GR आले मागच्या 2-4 दिवसामध्ये, पण या योजनेचा GR अजून आलेला नाही. ही बाब जी आहे खूप दुःखद बाब आहे. आणि आतापर्यंत जे एका महिन्याचा गॅप होता, म्हणजे बघा ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये, आणि आता काय होत आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर आता हे दोन्ही महिन्याचा 2 महिन्याचा म्हणजे जवळपास 60 दिवसाचा गॅप आणि त्यानंतर वितरण होतं की काय, अशा प्रकारच्या गोष्टी आता पुढे येऊ लागल्या आहेत. पण असं व्हायला नाही पाहिजे आणि होणार नाही असं अपेक्षित आहे. बघूयात 8 ते 9 तारखेला GR यायला पाहिजे अशा मी मताचा आहे. एका महिन्याचा गॅप होता, आता 2-2 महिन्याचा गॅप निर्माण होतो आहे. आणि अशा प्रकारचे काही नियोजन आहे का की 2-2 महिन्याचा गॅप करायचा? मग तर असं करून करून तर एका वर्षाचा जो निधी आहे, आज 2 महिन्याचा गॅप आहे, उद्या 3 महिन्याचा टाकता येईल, आणखी कोणी काय बोललं नाही तर आणखी 4 महिन्याचा टाकता येईल. तर असं नाही व्हायला पाहिजे. ज्या महिन्याचा त्या महिन्यामध्ये वितरण करा किंवा लवकरात लवकर जे आहे त्याच महिन्यामध्ये वितरण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं, कुठल्या मध्य प्रदेशमध्ये जर पाहिलं तर तिथं लवकरात लवकर वितरण होतं, वितरणाची तारीख पण ठरलेली आहे तिथे. बघा, जेवढ्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना तरी किमान पडताळणीच्या मुद्द्याखाली त्यांचा लाभ पुढे पुढे नेऊ नये, ही नम्र विनंती आहे सरकारला. कारण की जर पडताळणी चालू असेल आणि त्यांच्यासाठी जर लाभ थांबवला असेल तर ज्या पात्र आहेत त्यांना लाभ द्या, बाकी त्यांची पडताळणी झाल्याच्या नंतर त्यांना द्या जे काय पात्र ठरतील त्यांना, पण पडताळणीसाठी बाकी पात्र लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात येऊ नये ही कळकळीची विनंती आहे. त्यानंतर बघा, 8 ते 9 तारखेदरम्यान GR येईल. आता हा GR पुढे पुढे जाता का जाऊ नये बघा, कारण याच्या पुढे पुढे जर GR जात असेल तर खरंच सांगतोय अजिबात जे आहे या योजनेला जे आहे ना मग कोणीच सरकारला विचारायला बाकी नाही राहिलं बघा. त्यामुळे GR पुढे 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 जाऊ नये वितरणाचा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. GR आणून जे आहे 10 ते 11 तारखेपर्यंत जे आहे या योजनेच्या वितरणाला सुरुवात व्हायला पाहिजे किंवा करायला पाहिजे. आणि जर तशा प्रकारची वितरणाला सुरुवात झाली नाही तर समजून जा 2 महिन्याचा गॅप पडला आहे. आणि जरी 2 महिन्याचे पैसे एकत्रित दिले तर मग त्याचं जून जुलैचं काय होणार याचं कुणाला काही गणित लागणार नाही बघा. त्यामुळे वितरण वेळेवर व्हायला पाहिजे, वितरण पुढे पुढे जाणं अजिबात चांगलं नाही, कोणत्याही योजनेसाठी चांगलं नाही. त्यामुळे सरकारने पण याची दखल घ्यावी. आणि लाडक्या बहिणी तर प्रचंड नाराज आहेत, एवढ्या नाराज आहेत की त्यांना एवढं वितरण, बाकी सर्व गोष्टींचे वितरण होत आहेत, सणासुदीला पण पैसे मिळाले नाहीत, कुठल्याही प्रकारचे लवकर पैसे मिळाले नाहीत, मिळतात पण ते खूप उशिरा.
आणि दुसरा मुद्दा, ज्या लाभार्थ्यांना म्हणजे किरकोळ कारणासाठी त्यांचा लाभ थांबलेला आहे तर त्यांची तिथे पडताळणीच अजून झालेली नाही. अंगणवाडी ताई पण तिथे नाहीत पडताळणीला त्यांच्याकडे, आणि त्यानंतर बालविकास प्रकल्प अधिकारीकडे गेले तिथे पण पडताळणी होत नाही त्यांचे. असे बरेचसे लाभार्थी आहेत, एक दोन नाही, प्रचंड आहेत. तर त्यांना पर्यायी व्यवस्था जर केली असती ऑनलाईन पद्धतीने किंवा कुठल्या एखाद्या वेगळ्या पद्धतीने तर बरं झालं असतं. पण तुर्तास तरी माझ्या मते पुढे हप्ता जायला नाही पाहिजे, ऑगस्टचा हप्ता थांबवायला नाही पाहिजे, हीच मी आपल्या सर्वांच्या लाडक्या आदितीताई तटकरे यांना विनंती करतो आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबवा. तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटत नाही का लवकर आपले हप्ते मिळावेत, पुढे पुढे हप्ते आपले जायला नाही पाहिजे? बघा, या मी मताचा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.